रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरू संत तुकोबारायांच्या गाथ्यातील एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगाचं नाव आहे एक म्हणता भले अनेका सहजची निंदिले. या ठिकाणी तुकोबाराय अतिशय गोड वर्णन करतायत. तुकोबाराय म्हणताय, दैनंदिन जीवन जगत असताना आपल्याला असंख्य प्रकारचे लोक भेटतील, ज्यामध्ये तुम्हाला काही लोक तुमची प्रशंसा करतील, कौतुक करतील आणि तुम्ही थोडंसं दूर गेलात की लगेच काही जण तुमचे निंदक बनतील, तुमच्याविषयी निंदा करतील, तुमच्याविषयी वाईट गोष्टी करतील. असं सांगणारा एक अतिशय गोड अभंग आपण आज बघणार आहोत. बघा, तुकोबाराय म्हणताय, एक म्हणता भले अनेका सहजची निंदिले, काही न करिता सायास सहज घडले ते दोष, बरे वाईटाचे नाही मज काही साचे, तुका म्हणे वाणी खंडोनी राहावी चिंतनी. बघा, अतिशय गोड अभंग आहे. मी तुम्हाला या अभंगाचा सखोल अर्थ जसा सांगता येईल त्याप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय, एक म्हणता भले अनेका सहजची निंदिले. म्हणजे बघा, तुम्हाला काही लोक असे भेटतात जे तुमचं कौतुक करतात, जे तुमच्याविषयी चांगलं बोलतात, परंतु तुम्ही थोडंसं लांब गेलात की लगेच तेच लोक तुमच्याविषयी निंदा करायला सुरुवात करतात, तुमच्याविषयी वाईट बोलायला सुरुवात करतात. इथे तुकोबाराय म्हणताय, ते फक्त तुमच्या तोंडापुरतं चांगलं बोलतायत, जेव्हा तुम्ही थोडंसं लांब जाताल तेव्हा तेच लोक तुमच्याविषयी वाईट बोलतात. आणि तुम्हाला एक उदाहरण देतो. बघा, ज्याप्रमाणे एक गाव होतं आणि तिथे दोन शेतकरी राहत होते. एकाचं नाव होतं राम आणि एकाचं नाव होतं श्याम. काय व्हायचं, राम फार मेहनती होता, खूप मेहनत करायचा. आणि काय झालं, एका वर्षी पावसाने त्याला अतिशय चांगली साथ दिली, म्हणजे पाऊस पाणी चांगला होता आणि रामच्या शेतामध्ये त्याने सोयाबीन पेरलं होतं, ते अतिशय उत्तम आलं आणि त्याला गावामध्ये सगळ्यात जास्त सोयाबीन झालं. आणि मग काय झालं, गावच्या सरपंचाने रामला बोलावून घेतलं आणि भर सभेत सर्व गामा गावासमोर त्याचा सत्कार केला, त्याचं कौतुक केलं. परंतु त्याचा दुसरा असणारा मित्र, ज्याचं नाव होतं श्याम, श्यामचं मात्र मन खळवळलं. श्यामने पण शेतामध्ये सोयाबीनच केलेलं होतं.
आणि श्यामने तेवढंच सोयाबीन केलं होतं जेवढं रामने केलं होतं. परंतु श्यामच्या मनामध्ये फक्त सरपंचाने रामची प्रशंसा केली, रामचं कौतुक केलं आणि आपलं मात्र कौतुक झालं नाही याचा त्याला आक्षेप वाटू लागला. मग तो गावातल्या लोकांमध्ये फिरू लागला आणि रामवर टीका करू लागला. खरं पाहायला गेलं तर रामचं आणि श्यामचं दोघांमध्ये काहीच देणं घेणं नाहीये. श्यामने मेहनत केली आहे, रामने मेहनत केली आहे, परंतु रामचे कष्ट जास्त होते म्हणून रामला गावामध्ये सगळ्यापेक्षा जास्त सोयाबीन झाली आहे. आणि तसं पाहायला गेलं तर रामने श्यामबद्दल काही वाईट बोललंही नाही, कुणापाशी काही सांगितलंही नाहीये किंवा त्याने त्याला अपमानास्पद हिनवलंही नाहीये. परंतु श्यामने स्वतःच, ज्याप्रमाणे आपण म्हणतो की एखादा व्यक्ती आपल्या खूप पुढे जावा आणि तो पुढे गेलाय म्हणून आपल्याच मनाला आपली लाज वाटायला लागावी आणि मग आपण तर त्याची बरोबरी नाही करू शकत, मग काय करायचं तर त्या व्यक्तीवरती टीका करायची, असे प्रमाणामध्ये टीका करायला सुरुवात केली. तो सरपंचाला एकाचं दोन सांगू लागला की रामाने कष्ट नाही केलं, त्याचं भाग्य होतं म्हणून त्याला लाभलं, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी तो करू लागला. परंतु राम मात्र सम समजूतदार होता. तो म्हणाला की बाबा, मी कष्ट केले आणि माझ्या कष्टाच्या जीवावरती मला एवढं मोठं सोयाबीन झालंय आणि त्यामुळे माझी सरपंचानी प्रशंसा केली आहे. श्यामने कितीही लोकांपाशी वाईट बोलला, श्यामने कितीही लोकांच्या मनात विष माझ्याविषयी कालून दिलं तरी मी त्याला दोष देणार नाही किंवा त्याला मी प्रत्युत्तर देणार नाही. मी माझं काम माझ्या जो पण नियमक्रम असेल त्याप्रमाणे करत राहील आणि मी एकमेकांमध्ये वाद घालण्यामध्ये मी मला रस नाही किंवा मी त्याच्यामध्ये लक्ष देत नाही. अशा प्रकारे राम स्वतःच्या मनाला सांगतो आणि त्याचं जे पण काम आहे ते करत राहतो. आता या गोष्टीमधून तुम्हाला एक गोष्ट समजली असेल की रामचा काहीच चूक नाहीये, दोष नाहीये किंवा संबंध नाहीये की श्यामने रामबद्दल वाईट बोलावं. परंतु होतं काय की ज्याप्रमाणे आपण जगत असताना आपल्याला असे काही लोक भेटतात की ज्यांना आपण पुढे गेलेलं सहन होत नाही आणि त्यांना त्यांचाच अपमान ला वाटायला लागतो आणि काही कारण नसतानाही काही काही लोक मुद्दामून आपल्यावरती टीका करायला लागतात. तसंच काही रामच्या बाबतीत झालं. मग इथे तुकोबाराय म्हणताय की ज्याप्रमाणे श्यामने विनाकारण रामवरती टीका केली, त्याचप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना तुम्हाला असे लोक भेटतील ज्यांचा अर्थार्थी काही संबंध नाहीये तुमच्यावरती टीका करायचा, किंवा तुम्ही त्यांचं काहीही वाईट केलेलं नाहीये, तरी पण ते तुमची टीका करत राहतील. आणि जेव्हा तुम्ही त्यांना भेटाल तेव्हा तोंडावरती मात्र खूप गोड गोड गप्पा करतील, तुमची प्रशंसा करतील आणि तुम्ही लांब गेलात की तुमच्या माघार टीका करतील. परंतु तुकोबाराय म्हणताय या अशा टीका, निंदा किंवा कौतुकाला भुलून जाऊ नका, तुम्ही तुमचं कार्य करत राहा. बघा पुढे तुकोबाराय म्हणताय, काही न करिता सायास सहज घडले ते दोष. म्हणजे बघा, एखाद्या व्यक्तीने काहीच चुकीचं केलं नाहीये तरीही त्या माणसाला दोष दिला जातो किंवा त्या लोकांना, त्या माणसाला लोकांची वाईट टीका सहन करावी लागते. ज्याप्रमाणे बघा, तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर आपण तुम्हाला एक उदाहरण सांगतो. म्हणजे एक शेतकरी होता आणि त्या शेतकऱ्याने त्याच्या शेतामध्ये सफरचंद लावलेलं होतं. आता होतं काय, एक माणूस तिथून जात असतो. जाताना जाताना काय होतं, त्याला ते सफरचंदाचे झाडं दिसतात आणि झाडं दिसल्याच्या नंतर त्याची नजर त्या सफरचंदाकडे जाते आणि त्याला त्या झाडावर दिसणारं सफरचंद खावंसं वाटतं. बघा, सफरचंद पाहिलं त्याच्या डोळ्यांनी आणि इच्छा त्याच्या मनामध्ये उत्पन्न झाली. तो त्याच्या पायाने चालत त्या सफरचंदाकडे गेला, हाताने सफरचंद तोडलं आणि तोंडाने खाल्लं, परंतु मार मात्र पाठीला खावा लागला. सांगायचं तात्पर्य हेच की बाबांनो, पाठीचा काय दोष? सफरचंद तर डोळ्याने पाहिलं होतं, इच्छा तर मनाला झाली होती, परंतु मार मात्र पाठीला खावा लागला. कारण की तुकोबाराय म्हणताय की काही काही दोष आपल्याला विनाकारण, काही काही गोष्टी आपल्या जीवनामध्ये विनाकारण येत असतात. त्यामुळे त्या गोष्टीला जास्त मनामध्ये किंवा त्या गोष्टीमध्ये जास्त चिंतन न करता तुमचं मन काय करा, भगवंताच्या चरणी लावा. तुम्ही उगाच त्याचा जीवाला त्रास करून घेऊ नका. तुम्ही तुमच्या कामामध्ये लक्ष द्या. लोकांचं काय हो, लोक चांगलं वागलं तरीही वाईटच म्हणतात, वाईट वागलं तरीही वाईटच म्हणतात. त्यामुळे आपण आपलं चांगलं वागणं सोडायचं नाही, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. आता तुम्हाला तुकोबारायांचंच उदाहरण सांगतो. तुकोबारायांनी जीवनभर जो पण प्रवास असेल तो लोकांच्या कल्याणासाठी केला, परंतु जोपर्यंत माझे तुकोबाराय जिवंत होते, जोपर्यंत लोकांना हे समजलं नाही की तुकोबाराय हे जगद्गुरू आहेत, तोपर्यंत माझ्या तुकोबारायांना त्रास झाला, तोपर्यंत माझ्या ज्ञानोबारायांना त्रास झाला, तोपर्यंत माझ्या एकनाथ महाराजांना त्रास झाला. त्याचप्रमाणे लोकांच्या गोष्टीला जास्त सिरियस नाही घ्यायचं, आपण आपलं जीवन जगायचं असंच सांगणारा हा अभंग आहे. पुढे तुकोबाराय म्हणताय, बरे वाईटाचे नाही मज काही साचे. तुकाराम महाराज म्हणताय की माझ्याकडे चांगलं आहे वाईट आहे असं काही साठवलेलं नाहीये आणि मी निंदा स्तुती करण्याच्या पलीकडे जाऊन विचार करतोय. कोणी माझी निंदा केली, कोणी माझी स्तुती केली म्हणून त्या गोष्टींमध्ये मी गुरफटून पडत नाही. माझं लक्ष, माझा फोकस जे पण काही आहे ते फक्त आणि फक्त एकाच गोष्टीवरती आहे, ते म्हणजे माझं काम आणि माझ्या भगवंताचं चिंतन. ज्याप्रमाणे एखाद्या विद्यार्थ्याचं लक्ष फक्त त्याच्या ध्येयाकडे असावं आणि इतरत्र मात्र त्याने कुठल्याही गोष्टीला सिरियस घेऊ नये किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये गुं गुरफटून राहू नये, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय माझं जे पण लक्ष आहे ते लक्ष कशाकडे, माझ्या भगवंताच्या चिंतनेकडे. माझं लक्ष त्या निंदा स्तुतीकडे नाहीये, मी त्याच्या पलीकडे जाऊन पोचलेलो आहे असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे वाणी खंडोनी राहावे चिंतनी. तुकाराम महाराज म्हणताय जर आपण बोललो तरी लोक दोषच देणार आहेत, आपण नाही बोललो तरी लोक दोषच देणार आहेत. त्यामुळे मी काय करतोय, लोकांना बोलण्यापेक्षा माझ्या वाणीवरती संयम ठेवून भगवंताच्या चिंतनात राहतोय. मला या समाजाचं काही घेणं देणं नाहीये. कोणी माझ्या रस्त्यावरती काटे पसरवलेत, कोणी माझ्या रस्त्यावरती वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आणून टाकल्यात, परंतु मी त्या गोष्टीकडे लक्ष न देता मी माझी वाट चालत राहतो, चालत राहतो, चालत राहतो आणि मला ज्या गावाला जाऊन पोचायचंय त्या गावाला जाण्यासाठी मी प्रवास करत राहतो, त्याच गोष्टीकडे माझं लक्ष राहतं असं सांगणारा हा अतिशय गोड अभंग आहे. बघा, या अभंगातून आपण जीवनामध्ये शिकलं काय पाहिजे, तर बघा तुमच्यासाठी, माझ्यासाठी, सर्वांसाठी एक अतिशय महत्त्वाचा संदेश तुकोबारायांनी दिलेला आहे. तुकोबाराय म्हणताय की बघा, लोक स्तुती करतील, लोक निंदा करतील, कारण लोकांचं कामच असतं ते. बघा, दोन मित्र असतात, एखाद्याला तुमचा स्वभाव आवडेल, एखाद्याला नाही आवडणार, म्हणून काय त्यांच्यासोबत भांडणं करायची, म्हणून काय त्याचाच विचार करत बसायचा की लोक आता मला चांगलं म्हणत नाहीत. नाही, तुकोबाराय म्हणताय या गोष्टींमध्ये गुंतून न राहता वाणी संयमी ठेवावी आणि मन मात्र भगवंताच्या चिंतनामध्ये मग्न ठेवावं.
जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्ही सोशल मीडियाकडे लक्ष न देता आपल्या अभ्यासामध्ये गुंतून राहावं. जर तुम्ही एखादी गोष्ट शिकत असाल तर दुसरा काहीतरी वेगळं शिकायला लागलाय म्हणून तुमचं मन न गुरफटून देता तुम्ही जी गोष्ट करताय, जे तुमचं ध्येय आहे, त्याच गोष्टीकडे विशेष लक्ष देऊन तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचावं. आपल्या जीवनामध्ये लोकांच्या निंदा आणि स्तुतीला जास्त महत्त्व देऊ नये, हेच आपण आजच्या या अभंगामधून शिकण्याचा प्रयत्न करूया. बघा, बोलताना जर माझ्याकडून एखादा शब्द चुकला असेल तर मला क्षमा करा, परंतु जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग.